गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये निरूपणास सुरुवात करूया. आज गुरुपौर्णिमा आणि आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वजण उपासना करूनच ब्रह्ममुहूर्तावर उठलेले आहात आणि सर्वजण उपासना करूनच हे श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, ही गुरुपौर्णिमा दिवस आहे ना, तो अत्यंत शुभ दिवस मानला जातो. कारण का? कारण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु शिष्याचं नातं किती प्रबळ आहे ना, ही याची प्रचिती मिळत असते. म्हणून प्रत्येक शिष्यानं तुमच्या जीवनामध्ये हा एवढा अनमोल दिवस आहे ना, की तुमच्या गुरुप्रती असलेली श्रद्धा, तुमच्या गुरुप्रती असलेलं प्रेम, तुमच्या गुरुप्रती असलेला विश्वास आज आपल्या जीवनामध्ये गुरुला आपल्याकडून झालेला त्रास असेल ना, ती आज क्षमा मागण्याचा दिवस आहे. गुरुकडे जावं. बघा, आजच्या दिवसाची सुरुवात आहे ती प्रत्येक भक्ताने आणि शिष्याने कशी करायला हवी. तुम्ही कोणत्याही जाती धर्माचे असाल, कोणताही तुमचा पंथ असेल, कोणत्याही परमेश्वराची जरी तुम्ही भक्ती करत असाल ना, तरी तुमच्या आयुष्यामध्ये एक ना एक कोणीतरी गुरु असतोच ना. बघा, काहीकांच्या आयुष्यामध्ये शिक्षक गुरु असतो, काहींच्या आयुष्यामध्ये त्याची आई गुरु असते. म्हणजेच तुम्ही मान्यवर आहे. जसा आपण गुरु मानतो ना, त्या गुरुला आजचा दिवस आहे ना तो समर्पित करायचा आहे. आपल्याकडून झालेल्या काही चुका असतील, त्या चुका आहेत ना, आज गुरुकडून क्षमस्व निर्माण करायचं आहे. गुरूंनी आपल्याला क्षमा केली पाहिजे, कारण आपल्याकडून ज्या चुका आहेत ना त्या परत होऊ नये आणि गुरुकडून आज आशीर्वाद मिळवायचे आहेत. आणि आजचा दिवस आहे ना, जो गुरु असतो तो आजच्या दिवशी शिष्याला आशीर्वाद दिले ना, तर तुम्हाला आयुष्यभर कामी पडणार आहेत. म्हणून विनम्रतेनं आज बघा, सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर सर्वजण उठलेले असतील आणि 3:40 बघा, जो भक्ती मार्गामध्ये आहे त्यांनी 3:40 नक्की उठायला हवं. आणि जेव्हा 3:40 जेव्हा आपण उठतो ना, तेव्हा 3 वाजून 40 मिनिटांच्या नंतर 15-20 मिनिटांनंतर आंघोळ केली तरी चालेल. आणि नंतर आपण उपासनेला बसावं आणि उपासना झाल्यानंतर हे परमेश्वराचं आणि गुरुला नमन करून आपण पुढच्या कामाला सुरुवात करावी. बघा, आजच्या दिवसाचं हे वातावरण आहे ना, एवढं श्रेष्ठ आणि एवढं प्रेम निर्माण करणारं आहे ना. आज जर कोणी ब्रह्ममुहूर्तावर उठेल ना त्याला नक्कीच फायदा होणार आहे. म्हणून नंतर उपासना झाल्यानंतर आज पूर्ण दिवस जेवढा आपल्याला वेळ भेटेल तेवढं मंत्राचा जप करायला हवा. जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुमच्या गुरुला भेटायला जायला हवं आणि गुरुसोबत पूर्ण दिवस घालवायला हवा. गुरुची जेवढं कामं असतील ना ती आज जर कोणत्या शिष्याने केली ना तर त्याला एवढे शुभ फळ मिळेल ना तुम्हाला कळणारसुद्धा नाही. बघा, गुरु कोणत्याही क्षेत्रातला असू द्या, पण आजचा दिवस आहे ना, आजचा दिवस बघा, ही गुरुपौर्णिमा आहे ना, ही साजरी नक्की का केली जाते आणि ही याचं महत्त्व काय आहे ते आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. बघा, आपण पाहूया. महर्षी वेद आहेत ना, व्यासांचा जन्म, महर्षी वेद व्यासांचा जन्म आहे ना तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाला होता. आणि महर्षी वेद म्हणजे कोण? म्हणजे महर्षी वेद व्यासांनी महाभारतासारखं महाकाव्य रचलं. यासोबतच सर्व 18 पुराणांची रचनासुद्धा गुरु वेद व्यासांनी केली होती. म्हणजेच काय? म्हणजेच mahabharat सामान्य माणसाला धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, व्यवहारशास्त्र आणि मानसशास्त्राची ओळख करून देतेच ना. बघा, आपण कधी कधी म्हणत असतो माझ्या जीवनामध्ये mahabharat चालू आहे. म्हणजेच काय? म्हणजे सर्व शास्त्र जीवनामध्ये येत असतात. म्हणजे अशा महान आणि श्रेष्ठ ग्रंथाची निर्मिती करणारे महर्षी व्यास होते ना, त्यांचा एवढा महान गुरु अद्याप कोणी झाला नाही. त्यांच्या श्रेष्ठत्वाची पूजा आहे ना ती करण्याचंही गुरुपौर्णिमेचा दिवस आहे ना तो व्यास पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखला जातो. म्हणून गुरुपौर्णिमा का साजरी करण्यात येते? बघा, आपण पाहूया. मनुष्य आणि गुरु यांच्यामध्ये एक अतूट असं नातं बनलेलं असतं. आणि गुरुपौर्णिमा आहे ना ही केवळ गुरूंचा आदर आणि आदरातिथ्य करण्यासाठी साजरी केली जाते. म्हणून मगाशी सुद्धा म्हटल्याप्रमाणे आपल्या हिंदू धर्मानुसार ऋषी वेद व्यासांचा जन्म आहे ना त्या आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. आणि म्हणून आज आहे ना आपण गुरुपौर्णिमा हा सण साजरा करत आहोत. म्हणजेच काय? म्हणजेच भगवंतापेक्षा गुरुला अधिक महत्त्व देण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय? म्हणजेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये भगवंताचं महत्त्व गुरुमुळेच कळतं ना. समर्थांनी सांगितलेलं आहे, जगामध्ये जे काही चांगले वाईट आहे ना, संस्कार असतील, धर्म अधर्म इत्यादींचं ज्ञान आहे ना, ते आपल्या शिष्यांना गुरुच देत असतात. म्हणून या उद्देशानं ही गुरुपौर्णिमेचा सण आहे ना, तो अतिशय जल्लोषानं साजरा केला जातो आणि या दिवशी गुरुची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली जाते. म्हणून हा गुरु आहे ना, हा ज्ञानाचा सागर आहे आणि शिष्याने विनम्र भाव अंगी बांधल्याशिवाय या गुरुरूपी सागरातील जळ त्याला कधीच प्राप्त होणार नाही. म्हणजे काय? म्हणजे शिष्य असतो ना, त्याने कधीही विनम्र असावं, त्याने नम्र असावं. जिथे नम्रपणा असेल ना, तिथे गुरु आणि शिष्याचं नातं असतं ना, ते सर्वश्रेष्ठ होत असतं. नाहीतर जिथे अहंकार असतो तिथे गुरु आणि शिष्याचं नातं टिकेल का? कधीच टिकणार नाही. म्हणून शिष्यानं नेहमी विनम्र असायला हवं. हे जीवन जगत असताना प्रत्येक वळणावर आपल्याला नवनवीन माणसं भेटत असतात, त्यांच्याकडून आपल्याला नवीन काहीतरी शिकायला सुद्धा मिळतं. ज्यांच्याकडून काही चांगलं शिकायला आपल्याला मिळालं ना, ते आपले गुरुच समजावं. पण मनुष्य तसं करतो का? मनुष्याला मीपणा असतो ना, तो मनुष्याचा कधीच जात नाही. जर कोणी आपल्याला चांगलं सांगायची जर व्यवस्था करत असेल ना, जर आपल्याला कोणीतरी आपल्या भल्यासाठी सांगत असेल, पण आपण त्याचं कधी ऐकतो का? कधीतरी माणसानं ऐकायला सुद्धा हवं. ही वैखरी आहे ना, ही कमी चालवतो ना, जो व्यक्ती वैखरी कमी चालवतो, जो मनुष्य वैखरीचा कमी उपयोग करतो ना, तो श्रीमंत आणि धनवान व्यक्ती असतो. पण जो प्रमाणाच्या बाहेर या वैखरीचा उपयोग करतो त्याच्याकडे धन संपत्ती कधीच टिकत नाही. म्हणून आपण आता पाहूया आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये गुरुचे महत्त्व एवढं आहे ना की आपल्यातील अज्ञानाचा अंधार दूर करून आपल्या ज्ञानाचा प्रकाश भरणारा गुरुच असतो ना. समर्थांनी सांगितलेलं आहे, जर या कलियुगाचा जर विचार केला ना, मनुष्य मनुष्याचा ऐकत नाही तर गुरुचा कुठे ऐकेल बरं? बघा किती सुंदर सांगितलेलं आहे. कारण का? कारण हा मनुष्य आहे ना, हा अहंकार रूपी राक्षस आहे ना, हा अहंकार रूपी रावण आहे, त्याला कवटाळून बसलेला आहे. मग त्याला कवटाळून बसलेला आहे तर मग त्याच्या जीवनामध्ये नम्रता येईल का? कधीच येणार नाही. पण समर्थरूपी नावेमध्ये जर तो बसला ना, समर्थरूपी त्या होडीमध्ये तो बसला तर त्याला अहंकार कधी छेदू शकणार नाही, त्याला स्पर्शसुद्धा करणार नाही. पण त्या नावेमध्ये अगोदर आपण बसायला हवं. पण आपण मात्र किनाऱ्यावरच अडकून जातो. मग आपण नदीच्या त्या किनाऱ्यावर जाऊ का? नदीच्या त्या साईडला पलीकडे जाऊ का? कधीच जाणार नाही. अगोदर समर्थरूपी त्या नावेमध्ये आपल्याला बसायला हवं, म्हणजेच भक्ती मार्गाला लागायला हवं. 2.5 तास आपल्याला त्या हॉलमध्ये बघा आपल्याला श्रवण करायला हवं. आणि नंतर रोज घरी आल्यानंतर बघा जेव्हा आपल्या दिवसाची सुरुवात होते तेव्हा 2 वेळची उपासना करायला हवी. आपण प्रत्येक कोणतंही काम करत असू त्या प्रत्येक कामाची सुरुवात आहे ना समर्थांच्या या श्रेष्ठ नावानं व्हायला हवी, समर्थांच्या या प्रेमळ नावानं व्हायला हवी. पण आपण असं करतो का? बघा आपण विचार करा. आणि मग आपण एक दुसऱ्याला सांगत असतो की माझ्या जीवनामध्ये सुख समाधान मिळत नाही. पण आपली सुरुवात असते ना, आपली दिवसाची सुरुवात असते ती आपण परमेश्वराच्या भगवंताच्या नावाने केली ना तर तुमच्या जीवनामध्ये जरी धन दौलत कमी असली ना तरीही असू द्या, पण समाधान नावाचं सुख आहे ना ते धन दौलतीमध्ये विकत घेता येत नाही, ते क्वचितच माणसांना मिळत असतं. आणि ते समर्थरूपी नावेमध्ये बसतात ना ते अतिशय सुंदर त्या पलीकडे जात असतात. आणि जे समर्थरूपी नाव त्यांना भेटत नाही ते कधीच गंतव्य स्थानापर्यंत पोचत नाही. समर्थांनी इथे सांगितलेलं आहे की काही नास्तिक माणसं असतात ना, भरपूर या पृथ्वी तलावर भरपूर प्रमाणात नास्तिक माणसं आहेत. त्यांचा प्रश्न एकच असतो, नक्की देव आहे कुठे? तुम्ही गुरु शिष्याचं नातं सांगत असता, पण नक्की मला देव कोणी दाखवेल का? बघा समर्थांनी सांगितलेलं आहे. बघा एका आपण उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. एकदा एका शिष्यानं आपल्या गुरुला विचारलं की देव आहे कुठे? गुरुने सांगितलं की देव इथे तिथे माझ्या तुझ्यात प्रत्येक गोष्टीमध्ये सर्वत्र आहे. म्हणजेच काय? म्हणजे तू पाहशील ना त्या ठिकाणी तुला माझा परमेश्वर दिसेल, माझा भगवंत दिसेल. तू चालतोस ना, तुझ्या चालण्यामध्ये सुद्धा मला भगवंत दिसतो. या संभाषणानंतर शिष्य काही कामानिमित्त दुसऱ्या गावात जाण्यासाठी निघून गेला आणि वाटेनं चालत असताना त्याला एक हत्ती आपल्या दिशेनं वेगाने येताना दिसला आणि हत्तीवर बसलेला माहूत जोर जोरामध्ये ओरडतोय की हटून जा, हत्ती वेडा झालाय. काही वेळापूर्वी आपल्या गुरूंनी सांगितलेले शब्द शिष्याच्या मनात घुमत होते की देव सर्वांमध्ये आहे, मी पाहिल ना तिथे देव आहे, प्रत्येक जीवात आहे, सर्वत्र विराजमान आहे. म्हणजे देव त्याच्यात सुद्धा आहे, तसा हत्तीत सुद्धा आहे आणि देव माझ्यात सुद्धा आहे. तसा असेल ना तर देव स्वतःला मारून टाकेल का? मार्ग नाही, आपल्या मार्गाबाहेर जाऊ नका. हत्ती पटकन त्याच्याजवळ आला आणि हत्तीनं शिष्याला त्याच्या सोंडेने दूर फेकून दिलं. सुदैवाने तो शिष्य जवळच्या मऊ मातीमध्ये पडला, त्यामुळं त्याला फारशी दुखापत झाली नाही. या घटनेमुळं शिष्य थरथर कापू लागला आणि खूप घाबरून गेला. सोबतीला सोबतच तो विचार करू लागला की गुरुने जे सांगितलं होतं ना ते खोटं होतं का? गुरु माझ्याशी खोटं का बोलले? बघा, तो असा विचार करत होता. थोड्या वेळाने जेव्हा तो शिष्य इतर शिष्यांच्या मदतीनं आपल्या गुरुकडे पोचला ना, तेव्हा त्याने गुरुला विचारलं की तुम्ही जे बोललात ना ते खरं असेल सुद्धा, तर हत्तीतील देवाने माझ्या आत असलेल्या देवाशी असं का केलं बरं? गुरु हसले आणि म्हणाले की हत्तीच्या आत आहेत ना, तुमच्या आतही देव आहे, हे खरं आहे, पण त्या माहुताच्या आतही देव आहे जो तुम्हाला मार्ग सोडून जायला सांगत होता. मग तुम्ही त्याचं का नाही ऐकलं बरं? हे घडत आलं आहे. आपण नेहमी त्या परमशक्तीला अपूर्ण ज्ञान समजून प्रश्न करत आलो आहोत. ज्या दिवशी आपण ते पूर्ण ज्ञान चांगल्या प्रकारे आत्मसात करू ना, त्या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रश्नाशिवाय सर्व उत्तरं मिळून जातील. म्हणजेच काय? म्हणजेच या कथेचं तात्पर्य काय? प्रत्येक वेळोवेळी गुरु असतात ना, शिष्याला योग्य मार्गदर्शन करत असतात. आणि जो ज्याच्या मनामध्ये, ज्या शिष्याच्या मनामध्ये प्रश्न येतो की नक्की देव आहे कुठे, तर ज्याचं परिपूर्ण ज्ञान झालेलं असेल ना, तो शिष्य कधीच विचारणार नाही देव नक्की आहे कुठे. कारण भगवंतानं आपल्याला दोन हात दिले आहेत, दोन पाय दिले आहेत, सुंदर हे जग बघण्यासाठी डोळे दिले आहेत. पण आपण त्या डोळ्यांनी चांगलं बघतो का? कधीतरी विचार करायला हवा, कधीतरी मनुष्यानं या गोष्टीचा विचार करायला हवा. कुठे वाईट परिस्थिती निर्माण झाली असेल, संकट निर्माण झालं असेल, तिथे या दोन हातांनी दान केलं पाहिजे. कुणाच्या जीवनामध्ये संकट निर्माण झालं असेल तिथे आपण धावून गेलं पाहिजे. हीच आहे ना माणुसकी, हीच आहे ना खरी भक्ती. नाहीतर या जगामध्ये दुसरी तिसरी कोणतीच भक्ती नाही आहे. परमेश्वराला काय आवडतं बरं? जे दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मानतात ना, तो भक्त परमेश्वराला आवडत असतो. समर्थांनी सांगितलेलं आहे. आता इथे काही शिष्यांना, काही भक्तांना असा प्रश्नसुद्धा पडला असेल माझ्या आयुष्यामध्ये एवढे दुःख आहेत, एवढी संकटं आहेत, मग या संकटांना जबाबदार कोण? मी चांगले कर्म करतो, सर्व काही व्यवस्थित करतो, तरीसुद्धा मी माझ्या गुरुशीसुद्धा एकनिष्ठ आहे, तरीसुद्धा माझ्या जीवनामध्ये दुःख का आहेत बरं? याला नक्की जबाबदार कोण आहे? बघा, सुंदर उदाहरण दिलेलं आहे. एक महिला, बघा, एक स्त्री असते, ती दररोज मंदिरात जायची. एके दिवशी त्या स्त्रीनं पुजाऱ्याला सांगितलं की आता मी मंदिरात येणार नाही. यावर पुजाऱ्याने विचारलं, का बरं? मग ती स्त्री म्हणाली, मी लोकांना मंदिराच्या आवारामध्ये त्यांच्या फोनवर त्यांच्या व्यवसायाबद्दल बोलताना बघते. काहींनी गप्पा मारण्याचे ठिकाण म्हणून मंदिराची निवड केली आहे. काही लोक पूजा करतात, होम हवन करतात, प्रामाणिकपणे कामही करतात आणि दिखावा अधिक करत असतात. बघा, यावर पुजारी काही काळ गप्प राहिला आणि नंतर म्हणाला, ते बरोबर आहे, पण तुमचा अंतिम निर्णय घेण्यापूर्वी मी जे सांगतो ना ते तुम्ही करू शकता का? बघा, ती स्त्री म्हणाली, ठीक आहे, तुम्ही मला सांगा काय करावं लागेल बरं? पुजारी म्हणाले, एक ग्लास पाणी भरा आणि त्या मंदिराच्या आवारामध्ये 2 वेळा प्रदक्षिणा करा. अट अशी आहे की त्या ग्लासातील पाण्याचा एकही थेंब खाली पडता कामा नये. बघा, ती स्त्री म्हणाली, मी हे नक्कीच करू शकेल. मग थोड्या वेळामध्ये त्या बाईनं त्या स्त्रीनं तसं केलं आणि त्यानंतर त्या मंदिराच्या पुजाऱ्यानं त्या स्त्रीला 3 प्रश्न विचारले. बघा, ते 3 प्रश्न कोणते होते बरं? पहिला प्रश्न, तुम्हाला कोणी फोनवर बोलताना दिसलं का? दुसरा प्रश्न, तुम्हाला मंदिरात कोणी गप्पा मारताना दिसलं का? आणि तिसरा प्रश्न होता, तुम्हाला कोणी दिखावा करताना दिसलं का? बघा, ती स्त्रीचं उत्तर आलं, नाही गुरुदेव, मी काहीच पाहिलं नाही. मग त्या पुजाऱ्यांनी म्हणाले, बघा, ते पुजारी म्हणाले, जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा करत होता ना तेव्हा तुमचे सर्व लक्ष होतं ना त्या ग्लासवर होतं, जेणेकरून त्यातून पाणी पडू नये म्हणून तुम्हाला काहीही दिसलं नाही. आता जेव्हाही तुम्ही मंदिरात याल ना तेव्हा तुमचं लक्ष आहे ना फक्त परमात्म्याकडे केंद्रित करा, मग तुम्हाला इतर काहीही दिसणार नाही, सर्वत्र फक्त देवच दिसेल. आपल्या आयुष्याचंही असंच आहे ना. समर्थांनी सांगितलेलं आहे, आयुष्यातील दुःखांना जबाबदार कोण? देव आहे का? कुंडली आहे का? की तुम्ही स्वतः आहात बरं? खरं तर देव नाही, गृह नक्षत्र किंवा कुंडली नाही, नशीब नाही, नातेवाईकसुद्धा नाहीत, शेजारीसुद्धा नाहीत आणि सरकारसुद्धा नाही. तुम्ही स्वतःच्या नशीब आहेत ना, ते स्वतः जबाबदार आहात. तुमची डोकेदुखी अनावश्यक विचारांचा परिणाम आहे. म्हणजे काय? म्हणजे तुमची पोटदुखी आहे ना, तुमच्या चुकीच्या खाण्याचा परिणाम आहे.
तुमचे कर्ज आहे ना, तुमच्या हावरटपणामुळे होणारा जास्त खर्चाचा परिणाम आहे. आणि तुमचे कमकुवत शरीर आहे ना, वाढलेली चरबी आहे आणि आजार आहेत ना, तुमच्या चुकीच्या जीवनशैलीचा परिणाम आहे. तुमच्या कोर्ट केसेस आहेत ना, तुमच्या असलेल्या अहंकाराचा परिणाम आहे. आणि तुमच्यातील अनावश्यक वाद आहेत ना, तुम्ही नको तिथे जास्त आणि व्यर्थ बोलण्याचा परिणाम आहे. म्हणून या वरील कारणाखेरीज शेकडो अशी कारणं आहेत ज्यामुळं तुम्ही नाराज किंवा दुःखी असता. दोष मात्र विनाकारण इतरांना देत असता, पण यामध्ये कुठे देवाचा दोष दिसतो का? बघा, जर आपण या दुःखांच्या कारणांचा बारकाईने जर विचार केला ना, तर आपल्या लक्षात येईल की कुठेतरी आपली चुकीची विचारसरणी आहे ना, याला कारणीभूत आहे. म्हणून योग्य निर्णय घ्यावा, योग्य गुरूंच्या चरणामध्ये लीन व्हावं आणि त्यानुसार आपलं आयुष्य निरोगी, सुखी, समाधानी आणि समृद्ध बनवावं. समर्थांनी प्रत्येक शिष्याला आणि भक्ताला वेळोवेळी प्रचिती देऊन बघा जागृत केलेला आहे. तरीसुद्धा काही भक्त आहेत ना, तरीसुद्धा काही माणसं आहेत ती सुधरायला बघत नाहीत. त्याचं कारण काय आहे? त्यांच्यामध्ये अहंकार दडलेला आहे, त्यांच्यामध्ये अहंकार लपलेला आहे, तो त्यांना बाहेर काढता येत नाही. पण त्याला उपाय काय आहे बरं? त्याला उपाय आहे दोन वेळची उपासना. बघा, आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक माणसाचा गुरु असतो. जे गुरु नियम सांगतात ना, जो नियम शिष्य पाळतो ना, तो सर्वश्रेष्ठ शिष्य होत असतो. पण जो शिष्य पाळत नाही ना, तो गंतव्य स्थानापर्यंत पोचत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, तुझी भक्ती करत आहेस ना, तुझी भक्ती श्रेष्ठच आहे, पण तू इतरांकडे लक्ष देऊ नकोस, तुझ्या भक्तीकडे लक्ष दे. पण या कलियुगामध्ये असं झालं आहे की भक्ती जरी समर्थांची करत असला ना, सद्गुरूंची करत असला, तरी तो इतर भक्ती मार्गामध्ये बघा वाईट विचार निर्माण करत असतो. त्याची भक्ती अशी आहे, त्याची भक्ती तशी आहे, म्हणजेच काय? म्हणजेच त्याला दुसऱ्याची भक्ती वाईट दिसते, म्हणजेच त्याला दुसऱ्याच्या भक्तीवर तो बघा चुकीच्या गोष्टी करत असतो. पण असं करणं बरोबर आहे का? कधीच नाही. या जगामध्ये जेवढ्या भक्त्या आहेत ना, त्या सर्वश्रेष्ठच आहेत. प्रत्येक परमेश्वरानं ही भक्ती निर्माण केली आहे ना, ते माणसाचं भलं व्हावं त्याच्यासाठीच केले आहे ना. ही हाताची 5 बोटं आहेत, ही तुम्हाला बरोबरीने दिसतात का? एक कमी आहे, एक जास्त आहे, एक छोटा आहे, एक मोठा आहे. म्हणजेच काय? म्हणजेच वेगवेगळ्या पद्धतीची या पूर्ण विश्वामध्ये माणसं आहेत आणि त्या माणसांप्रमाणे या भक्त्या निर्माण केलेल्या आहेत. ज्या भक्तीमध्ये बघा तुमचं मन लागेल ना, त्या भक्तीमध्ये प्रत्येक मनुष्यानं मार्ग शोधावा.
म्हणजेच काय? म्हणजेच या जगामध्ये जेवढ्या भक्त्या आहेत ना त्या सर्वश्रेष्ठच आहेत, पण हा मनुष्य आहे ना त्या भक्तांमध्ये दुर्गंधी निर्माण करत असतो. म्हणजे भक्तिमार्ग कधी वाईट असतो का? कधीच नसतो. म्हणून कोणाची बुराई कधी करू नये. आपण जो भक्तिमार्ग करतो ना तो श्रेष्ठच आहे. म्हणून दुसऱ्याला मी जे करतो तेच चांगलं आणि तुम्ही जे करता ते वाईट असं कधीही म्हणू नये. त्याच्यामध्ये आपले पाप आहेत ना ते पाप आहेत ना वाढत जातात, पुण्याचा वाटा कमी होत जातो. जेव्हा हे शिष्याला समजेल ना तेव्हा खरं गुरु शिष्याचं नातं निर्माण होईल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जिथे जायाल तिथे प्रेम निर्माण करा, जिथे जायाल तिथे भक्ती निर्माण करा. तुमच्या सुगंधाचा हा वास आहे ना सर्वत्र ठिकाणी दरवळला पाहिजे. म्हणजेच कोणीही म्हणावं तू कोणत्या भक्ती मार्गामध्ये आहेस, तुझे काय विचार आहेत, तू किती श्रेष्ठ आहेस, असं जर कोणी म्हणालं ना तर समजून जावं आपली भक्ती योग्य मार्गावर आहे, आपण योग्य विचारांनी बांधलेले आहोत. असं आपल्या जीवनामध्ये जेव्हा होईल ना तेव्हा गुरु शिष्याचं नातं सर्वश्रेष्ठ होऊन जाईल. म्हणून कणाकणामध्ये माझा भगवंत भरलेला आहे. अशी या पृथ्वीतलावर जागा नाही की माझा भगवंत कुठे नाही. कालही होता, आजही आहे आणि भविष्यात सुद्धा निरंतर राहणार आहे. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.